नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नमस्कार महाराष्ट्रातील तमाम आमदार शिक्षक आणि शिक्षकांना कर्मचारी यांना जाहीर आव्हान आजपासून पावसा अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि आझाद मैदानामध्ये महाराष्ट्र राज्य घरा शाळा प्रतिनिधीच्या माध्यमातून या ठिकाणी धंदे आंदोलन सुरू झालेलं आहे आणि पाऊस पडत असला तरीही आमच्या आम्ही आमच्या मतामध्ये कामावं जो पण आम्हाला प्रतिनिधी मामानुसार अनुदान मिळणार नाही तो पण आम्ही हे आझाद मैदान करणार नाही तरी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की आपल्याला अनुदान महत्त्वाचं आहे अनुदान कोण करणं हे महत्त्वाचं नाही आहे त्यामुळं आपल्याला अजूनही संधी आहे आपण सर्वांनी आझाद मैदान गाठावं आणि अनुदान मिळण्यासाठी हातभार लावावा ही विनंती सगळ्यांच्या वतीनं आपल्याला करतो की यावं या मैदान गाठावं फक्त सगळ्या प्रकारच्या सुद्धा आम्ही केलेल्या आहेत महिला असतील शिक्षक असतील त्यांची राहायची सोय नसेल तर या ठिकाणी राहण्याची आणि जेवणाची सोयसुद्धा आम्ही आपली केलेली आहे तरी त्वरित सगळ्यांनी आदर मैदान गाठा ही नम्र विनंती धन्यवाद नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका